बघा, तीनशे साठचे अठरा टक्के बराबर x चे सहा टक्के, तर x बराबर किती सर? मित्रांनो बारीक लक्ष द्या, तीनशे साठ चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह हे पक्क पाठ करून ठेवा. अठरा टक्के कसे मांडायचे? अठरा छेदस्थानी शंभर बराबर यक्स चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह सहा टक्के कसे मांडायचे हो सर? सहा छेदस्थानी शंभर. बारीक लक्ष द्या, या शून्याला हा शून्य गायब सर. बघा आता लक्ष द्या, बे पंचदहा आणि बे अठरा छत्तीस. ओके, म्हणजे इथं अठरा गुणिला अठरा छेदस्थानी पाच उरले सर, समोर यक्स गुणिला सहा छेदस्थानी शंभर. ओके, आता अठरा गुणिला अठरा या पदासोबत हे शंभर लिहावे लागतात, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते म्हणून हे सहा छेदस्थानी मांडले, पाच सोबत गुणिला, समोर राहिले एकटे यक्स. लक्ष द्या, हा भाग गेला सर वीस न आणि हा भाग गेला साहिंतिरी अठरा, असा तीन गुणिला अठरा गुणिला वीस. बघा अठरा तिरी चोपन्न सर, याला गुणिला वीस, हे समोर एकटे राहिलेले यक्स बरं का, आणि हा गुणाकार करा, इथं शून्य घ्या, बेचूक आठ आणि बेपंच दहा, एक हजार ऐंशी ही यक्सची किंमत पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेली आहे. ओके.